करमाळा शहरात घडला इतिहास. देशोदेशीतील कलाकार एकत्र आले एका सुरेल सांस्कृतिक पर्वासाठी. सुरताल संगीत विद्यालयाच्या वतीने आयोजित भव्य आंतरराष्ट्रीय संगीत नृत्य महोत्सव. चला पाहूया या सोहळ्याचा मनमोहक प्रवास. श्री कमला भवानी बहुउद्देशीय संस्था संचालित सुरताल संगीत विद्यालय करमाळा यांच्या वतीने पंडित कै के. एन. बोळंगे गुरुजी आणि पंडित विष्णू दिगंबर पलुस्कर यांच्या पुण्यतिथीनिमित्त या भव्य आंतरराष्ट्रीय महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं. हे कार्यक्रम करमाळा येथील विकीमंगल कार्यालयात संपन्न झाले, जिथे देशभरातून आणि परदेशातून आलेल्या कलाकारांनी आपल्या कलाकृतींनी रसिकांची मनं जिंकली. कार्यक्रमात उल्लेखनीय कलाकृतींसाठी विविध राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कलाकारांना सुरताल पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. पंडित सुदर्शन राजोपाध्याय, नेपाळ, सरोद, सुरताल संगीत शिरोमणी पुरस्कार. डॉक्टर दुमिथा गुणावर्धन, श्रीलंका, कथ्थक, सुरताल नृत्यभूषण पुरस्कार. श्रीमती बंदना बरुआ, गुवाहाटी, शास्त्रीय नृत्य, सुरताल नृत्य शिरोमणी पुरस्कार. तन्नी चौधरी, कोलकाता, कथ्थक, सुरताल नृत्य कलानिधी पुरस्कार. डॉक्टर महेंद्र नागरे, करमाळा, सुरताल करमाळा भूषण पुरस्कार. या सर्व मान्यवरांना यशकल्याणी सेवाभावी संस्था यांच्या वतीने सन्मानचिन्ह, प्रमाणपत्र आणि पैठणी देऊन गौरवण्यात आलं. या महोत्सवात कलाकारांनी सादर केलेल्या सृजनशील सादरीकरणांनी उपस्थित रसिकांना मंत्रमुग्ध केलं. सरोदच्या गूढ सुरांपासून कथ्थकच्या नृत्यातील भावमुद्रांपर्यंत एक संगीतमय अनुभूती अनुभवायला मिळाली. या महोत्सवाचाच एक भाग असलेल्या आषाढीनिमित्त ऑनलाईन आंतरराष्ट्रीय भक्तिगीत गायन स्पर्धेतील विजेत्यांनाही सन्मानित करण्यात आलं. कार्यक्रमात विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित मान्यवरांची उपस्थिती लाभली. यात होते सौ सुनीता देवी, नवभारत संचालिका, श्री विलासराव घुमरे, विद्या विकास मंडळ सचिव, सौ शिल्पाताई ठोकडे, तहसीलदार, श्री रणजित माने, पोलीस निरीक्षक, श्रद्धा जौंजाळ, पिंकरीवालिशन संस्थापिका, गणेश भाऊकरे पाटील, कन्हैयालाल देवी, लक्ष्मण केकान, डॉक्टर कविता कांबळे, अजिंक्य पाटील, सुनील बापू सावंत आणि इतर अनेक मान्यवर. सुनीता देवी म्हणाल्या, संगीत ही माणसांना जोडणारी शक्ती आहे. सुरताल संगीत विद्यालय हे कार्य देशाच्या सीमांपलीकडे घेऊन गेलं आहे. विलासराव घुमरे म्हणाले, बाळासाहेब नरारे सरांनी प्रतिकूलतेवर मात करत सुरतालच्या माध्यमातून करमाळ्याला जागतिक ओळख मिळवून दिली आहे. बीड, लातूर, बारामती, पुणे, सोलापूर सारख्या भागातून आलेल्या रसिक प्रेक्षकांनी या सांस्कृतिक महोत्सवाचा आनंद घेतला. महिला वर्गही लक्षणीय संख्येने उपस्थित होता. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी अशोक बर्डे, संतोष पोद्दार, दिगंबर पवार, निलेश कुलकर्णी हदमसर, सुहास कांबळे, सतीश वीर, नवनाथ थोरात, आबा साने, उमेश मगर यांनी विशेष मेहनत घेतली. सूत्रसंचालन केलं रेश्मा जाधव, संध्या थोरे आणि अर्चना सोनी यांनी, तर आभार प्रदर्शन केलं शिंदे सरांनी. सुरताल संगीत विद्यालयाचे प्राचार्य बाळासाहेब नरारे सरांचं मार्गदर्शन आणि दूरदृष्टीमुळे हा कार्यक्रम केवळ एक कार्यक्रम न राहता एक चळवळ बनली आहे. कलावंतांना व्यासपीठ, संस्कृतीला चालना आणि समाजाला प्रेरणा हे त्रिसूत्र त्यांनी योग्य अर्थाने पाळलं आहे.
सुरताल आंतरराष्ट्रीय संगीत नृत्य महोत्सवाने करमाळा शहराला सांस्कृतिक वैभवाच्या केंद्रस्थानी नेऊन ठेवलं आहे. हे आयोजन हे फक्त संगीत महोत्सव नव्हे, तर भारतीय सांस्कृतिक वारशाचा उत्सव ठरला आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि अशा सांस्कृतिक कार्यक्रमांचे अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन क्लिक करा. संगीत जपायला हवं, कारण ती आपली ओळख आहे.